नवीन गाडी घेतल्यानंतर लगेच गाडीत अनेक तांत्रिक बिघाड होत असल्याचे लक्षात येताच शोरूमच्या लक्षात आणून देऊनही गेल्या आठ महिन्यापासून शेतकऱ्याला समस्याचे निराकरण शोरूमकडून न दिल्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये एका शेतकऱ्याने अनोखे आंदोलन करत आपल्या आलिशान गाडीला चक्क गाढवे जुंपल्याचा प्रकार घडला आहे. हे पाहून रस्त्यावर मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केल्याचे पाहायला मिळालं. तर या अनोख्या आंदोलनाला नागरिक आपल्या मोबाईलमध्ये कैद करताना पाहायला मिळत आहे.
सर नमस्ते, मी जुन्नरवरून गणेश सांगडे बोलतोय. महिंद्राची थार एकदम उत्कृष्ट म्हणून मी घेतली होती, परंतु जी गाडी घेतली ही सह्याद्री मोटर्सकडून मला मिळाली. कंपनीचं नाव चांगलं आहे म्हणून घेतली, परंतु जे सह्याद्री मोटर्स आहे हे एकदम बोगस काम करतं. मी गाडी घेतल्यानंतर पहिल्याच हजारच्या सर्व्हिसिंगला आल्यानंतर मला ती एक पंधरा दिवसानंतर हे मिळाली, अपार्टमेंट मिळाली त्यांची. पंधरा दिवसानंतर मिळाल्यानंतर त्याचे झाले दोन तीन हजार किलोमीटर. दरवेळेस दोन तीन दोन तीन हजार पंधरा दिवसांनी हे मिळणार आपल्याला. त्याच्यात त्यांचं ह-, हज एक हजार दहा हजार असं टप्पे ठरलेले आहेत, पण ते यांच्याकडं वेळ न मिळाल्यामुळं ती पुढं जाती. मी आल्यानंतर प्रत्येक याला तक्रार केली, बघा साहेब माझ्या गाडीत पाणी गळतंय, पहिल्या दिवस पहिल्या कंप्लेंटपासून तक्रार आहे, करंगळीवानी पाणी गळतं. दुसरं ती रोज रिजनरेशन मागती. तिसरं गाडीचा पूर्ण कलर गेलाय. चौथं गाडीला गंज लागलाय. पाचवं तिची बॅटरीच खराब झाली साहेब. सहावी ती गाडीच्या पूर्ण बिजागऱ्या कर कर करतात. एवढ्या जर गाडी फॉल्ट असेल ती गाडी करायची काय? आज चालत नाही. मी माझे मित्र आणि हे गाडव आणून ती गाडी यांना देण्यासाठी आलेलो आहोत.
मागणी काय तुमची?
माझी मागणी एवढीच आहे, यांनी ही गाडी घ्यावी, मी दिलेले पैसे मला द्यावेत, त्याच्यात त्यांची जी मी गाडी वापरते त्यांनी त्यांचे पैसे कापून घ्यावेत, माझी मला गाडी परत करावी, पैसे परत करावेत.
नाही, I am म्हणजे जे काय आता हे दृश्य बघतोय ते बरोबर नाही आहे. पहिली ती गोष्ट गणेश साहेबांच्यावर आम्ही पहिल्यांदा पण आधी संवाद केलेला आहे आणि त्याप्रमाणे पण त्यांना आपण सांगितलेलं आहे. त्यांची गाडीचे जे काही इश्यूज आहेत किंवा काय आहेत हे ऑलरेडी आपण एस्केलेट केलेलं आहे महिंद्राला आणि त्या मर त्या पद्धतीनुसार महिंद्राने सेटलेट एक नॉर्म्स आहेत, त्यांचे एस ओ पी आहे वॉरंटी टर्म्स हँडल करायला, त्याप्रमाणे आम्ही त्यांना काम पण त्याबद्दल आपण त्यांना रिक्वेस्ट केलेली की रिप्लेसमेंट असेल पार्ट तर रिप्लेसमेंट करेल, रिपेअर करायचं असेल तर रिपेअर करेल, जे काय असेल काम त्यांच्याकडे ॲज पर जे काही एस ओ पी आहे त्याप्रमाणे आम्ही करून द्यायला तयार. We are service providers, we are not manufacturers. आम्ही त्यांच्यावर आहे. येस, डेफिनेटली त्यांच्यात इश्यूज आलेले आहेत, आम्ही ॲड्रेस पण केलेला आहे आणि ऑलरेडी नोट पण आहे, त्यांची हिस्ट्री म्हणजे ऑलरेडी नोंद पण आहे याच्यात.
अ, त्यांचं असं देखील म्हणणं आहे की बाबा माझी नवी गाडी आहे, नव्या गाडीचं जर माझं इंजिन खोललं किंवा ओपन केलं त्यांनी तर माझी गाडीची व्हॅल्यू काय राहील, त्याच्यासाठी त्यांचं भांडण सुरू आहे.
साहेब आता त्यासाठी कसं आहे, नाही नाही त्यांचं डिमांड किंवा त्यांचं जे काय पॉईंट आहे हे वाजवी आहे, मी नाही म्हणत नाही आहे.
ते सगळं
बट ह्या कशन कसं आहे, आम्हाला जे काय नॉर्म्स प्रमाणे जे काय दिलेलं आहे महिंद्रानी आम्हाला जसं नॉर्म्स दिलेले आहे त्याप्रमाणेच आम्ही करू शकतो ना, त्या पलीकडे आम्ही थोडी करू शकतो काय.
एखादी स्पेशल केस म्हणून तुम्ही महिंद्रा कंपनीशी कम्युनिकेट करणार का या विषयावर? म्हणजे?
ऑलरेडी आम्ही एस्केलेट त्यांना सगळ्या गोष्टी सगळे समोर दिलेलं आहे, त्याप्रमाणे त्यांना सगळं आम्ही इन्फॉर्मेशन पास ऑन केलेलं आहे, त्याप्रमाणे सरांना पण आम्ही कम्युनिकेट केलेलं आहे.
ह्याच्यावरती. आणि त्याच्यावर सरांचं त्यांचं नाकार आहे. त्यांनी म्हणतात मी गाडी खोलायला देणार नाही असं. आणि I am okay, मी म्हणतोय त्यांचं पॉईंट क्लिअर आहे, मी नाही म्हणत नाही. बट आमच्याकडे कसं आहे सर,
तोडगा कसं निघेल या विषयावर आता? म्हणजे अक्षरशः
कारण की त्यांचं पण असं म्हणणं आहे की ऑइलमध्ये डिझेल उतरते, उद्या जर काही स्फोट झाला तर त्याला जबाबदार कोण?
तर मी मी त्यांच्यासाठी मी ते सांगतोय त्यांना पण की जे काही सेड एस ओ पी प्रमाणे माझ्याला काम करायला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे मी करणार आहे आणि मी करून देणार. ह्याला बांधील आहे मी.
नाव सांगा आपलं.
माझं नाव अतीन पाटील आहे, मी इथला बिझनेस हेड आहे सह्याद्री मोटर्स.
अति.